माझी एकच मागणी आहे अं नवी नवी मुंबई महानगरपालिके तर्फे हे जे स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवन निर्माण केले गेलेलं आहे हे गेली दहा ते पंधरा वर्षापासून रेडी पोझिशन मध्ये आहे पण नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आज ताग त्या स्वामी विवेकानंद सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण झालेलं नाही आणि माझी मागणी आहे का ज्या कारणासाठी हे सांस्कृत भवन निर्माण केलं गेलेलं आहे त्या का कारणाची आजही पालिकेने पूर्तता न करता त्याचं लोकार्पण जे हॉल निर्माण केलेले आहेत लोक नागरिकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी त्या नागरिकांना त्याचा आतापर्यंत उपयोग झालेला नाही किंवा पालिकेच्या वतीने ते दिले गेले नाही म्हणून माझी मागणी आहे नवी महानगरपालिकेला की त्यांनी हे लवकरात लवकर लोकार्पण केलं पाहिजे आणि लोकांच्या वापरामध्ये आणलं पाहिजे कारण गेल्या दोन वर्षापूर्वी चौदा चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मी याच मागणीसाठी पालिकेकडे इथेच आंदोलन केलं होतं शरण कुपोषण केलं होतं त्यावेळा त्या वेळेचे त्या मालमत्ता विभागाचे उपायुक्त श्री नार्वेकर साहेबांनी मला लेखी पत्र दिलं होतं हे लेखी पत्र माझ्याकडे आहे त्यांनी मला लेखी पत्र दिलं होतं की आम्ही एका महिन्याच्या अगोदर याचं लोकार्पण करू आणि लोकांच्या कार्यक्रमाला का आम्ही उपलब्ध करू एका महिन्याची मला वेळ दिली होती पण आज पाहुणे दोन वर्ष झाले पण त्यांनी त्या पत्राचंही ही काही कदर केली नाही आणि त्यांनी ती पूर्तता केली नाही म्हणून मी आज परत इथं प्राणांतिक बसलेलो आहे दुर्लक्ष करण्याचं कारण हेच आहे की ज्या पालिकेच्या अधिकाऱ्यामध्ये निगरपट्ट घट्टपणा आलेला आहे या बिल्डिंगमध्ये आजही जर जर तुम्ही जाऊन बघितलं तर सर्व हॉलमध्ये आरोग्य विभागाचं सर्व सामान भरलेलं आहे म्हणजे हे महापालिका आरोग्य विभागाच्या विभागासाठी गोडवान म्हणून या इमारतीचा उपयोग करते आणि म्हणून त्यांना त्यांनी ते हे ठेवलेलं आहे पॅक करून ठेवले आणि म्हणून त्यांनी आज खाली काय वाटत नाही ही पालिकेची अनस्था आहे पालिकेची अनस्था आहे आणि म्हणून त्यांना वाटत आम्ही बनवलेली बिल्डिंग आहे आम्ही वापरली पाहिजे असा काही त्यांचा हेतू असेल आणि जे सामान त्यांनी ते इतरही ठेवू शकतात कारण की अनेक पालिकेचे दवाखाने रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये भरपूर जाग आहेत त्यांचं सामान त्यांनी तिकडे ठेवावं हो ना मी आयुक्तांशी आयुक्तांना जवळजवळ तेवीस डिसेंबरला पत्र दिलेलं आहे आयुक्त साहेबांना हे तेवीस डिसेंबरला मी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आज वीस तारखेपर्यंत हे भवन खाली करावं आणि त्याच्यामध्ये ते लोकार्पण करावं त्यांना तेवीस तारखेला पत्र दिलेलं आहे पण त्यांनी आजकाल माझ्या माझ्यावर मिटिंग केली नाही किंवा माझ्या गरज वाटत नाही नाही मी आज मागणी पूर्ण करणार म्हणजे आज मी आमच्या कुपोषणाचा मी इशारा दिलेला आहे आणि प्राणांतिक कुपोषण मी बसलेलो आहे जोपर्यंत आज खाली होत नाही किंवा ऐकते तुझे येत नाही मला माझ्या बोलायला तोपर्यंत मी उठणार नाही